नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री कैलास अण्णा जाधव, गाव भटाणा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास साडेसातशे झाडांचा पहिल्या बहाराची डाळिंब या पिकामध्ये आंब्या बहारामध्ये आपण तयारी करत असताना चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने आपण या बागेची पानगळ ही घेतलेली होती. बरोबर आपण या बागेला पहिलं पाणी हे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने दिल्यानंतर आज जर बागेची आपण पानगळपासून तर आजच्या तारखेपर्यंत जर आपण दिवस कॅल्क्युलेट केले तर बरोबर या प्लॉटला पस्तीस दिवस हे झालेले आहे. आपण ज्यावेळी म्हणत असतो की डाळिंब या पिकामध्ये आपण पहिले ते सात दिवस, शून्य ते सात दिवस पानगळ ड्रॉप होणे, सात ते एकवीस दिवस चौकी सेट होणे, एकवीस ते पस्तीस दिवस नर निघणे आणि पस्तीस ते पंचावन्न दिवस, पस्तीस ते पंच्याहत्तर दिवस वातावरणाच्या हिशोबाने बरोबर आपल्याला मादीची जी प्रमाण आहे किंवा नरांची जी संख्या आहे आपल्याला ती झाडामध्ये या स्वरूपामध्ये दिसू राहिली. जर आपण या बागेमध्ये जर आपण या बागेची परिस्थिती जर बघितली तर चौकी ही सेट झालेली आहे आणि प्रत्येक चौकीमध्ये आपल्याला गर्भधारणा ही दिलेली आहे. श्री कैलास अण्णांनी मागील एक दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेस आपण या बागेची तयारी करत होतो त्यावेळेस आपण बेसल डोसच्या माध्यमातून इंडीरूट शंभर ग्रॅम प्रति झाडे वापर केलेले आहे. त्या व्यतिरिक्त क्रिया पावडर पंचवीस ग्रॅम प्रति झाड आपण हे घेतलेले आहे. तसंच आपण स्प्रेमधून झिरो चाळीस चाळीस झिरो बावन्न चौतीस, magic mix, Shri Platino, Shri triple nine, Nutrix L S या काही विशिष्ट औषधांचा वापर श्री बायोकडनं केलेला आहे. ज्यावेळेस आपण पहिलं पाणी दिलं होतं वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला, त्यावेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून एम एस के आणि न्युट्रिक्स एल एस एक लिटर प्रति एकरच्या हिशोबाने सोडलं होतं. जवळपास हा प्लॉट पावणे दोन एकर दोन एकरच्या आसपास आहे. जर आपण या प्लॉटची लागवडचं अंतर बघितलं तर दोन झाडांमधलं अंतर हे जवळपास बारा फूट आहे आणि गल्लीमधलं अंतर हे आठ फूट आहे. बारा बाय आठच्या हिशोबाने आपण लागवड केलेली होती. मागील वर्षी श्री कैलास अण्णांनी ज्यावेळेस आपले हे झाड उभं होतं त्यावेळेस अद्रक हे पीक घेतलेलं होतं व त्यानंतर आपण कांदे केल्यानंतर यावर्षी आपण पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्याला चौकींची संख्या ही मिळालेली आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला प्रत्येक चौकीमध्ये गर्भधारणा या स्वरूपाची मिळालेली आहे. तर मी अण्णांना विचारेल की आपण श्री बायोचे ज्या उत्पादनांचा वापर केलेला आहे आपल्याला आत्तापर्यंत रिपोर्ट कसे वाटले?
या वर्षी तर चांगला वाटू राहील मला आता मागच्या वर्षीपेक्षा चांगलं आहे. आता इंडिरोट वापरलं आम्ही, मॅजिक मिक्स वापरलं,
अजून क्रिया पावडर वापरले.
किंवा पावडर टाकली खालून.
दरवर्षी आपला प्लॉटला थोडं केन निघत होती, कारण की अण्णांचा जो अनुभव आहे मागच्या दहा ते बारा वर्षापासून श्री कैलास अण्णा हम्म, हम्म.
यावर्षी केन कमी नाही गेली, कमीच आहे खूप.
अण्णा डाळिंबाचे बागायतदार आहे. बागे सात ते आठ वर्षापूर्वी सात ते आठ वर्षापूर्वीचा बाग त्यांचा होता आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव आपल्या क्षेत्रामध्ये वाढल्यामुळे आपण बागेचं निर्मूलन करण्यासाठी किंवा खोडकिड्याचं निर्मूलन करण्यासाठी काही वर्ष, एक ते दोन वर्ष बागेला गॅप दिला होता.
जुना भाव.
परत मागील एक दीड वर्षापूर्वी आपण या बागेची लागवड केल्यानंतर आज पहिला बहारा पकडलेला आहे. तर मी खास करून डाळिंब उत्पादकांना तमाम महाराष्ट्रातील सूचित करेल की आपल्याला जर आपण आंब्या बहारामध्ये बाग हे धरत आहेत आणि आपले काही ठिकाणी पालवी निघते, काही ठिकाणी शेतकऱ्यांची पानगळ चालू आहे, काही ठिकाणची चौकी सेट झालेली आहे, जे शेतकरी आदलीमध्ये गेलेले एक डिसेंबर, चार डिसेंबर, दहा डिसेंबरच्या हिशोबाने त्या ठिकाणी आपल्याला बागेमध्ये शाकीय वाढ ही जास्त दिसून येते. पण आपण श्री बायो उत्पादनांचा जो वापर अनुकूल स्टेजच्या हिशोबाने योग्य वेळेस योग्य स्टेजला जर केला तर नक्की आपल्याला डाळिंबाच्या स्टेजच्या हिशोबाने आपल्याला गर्भधारणा म्हणा किंवा चौकी सेट होणे म्हणा किंवा आपल्याला पालवीमध्ये रूपांतर हे चांगल्या पद्धतीने मिळतं. जर आपण या बागेची जर परिस्थिती बघितली तर आपल्याला या स्वरूपामध्ये फ्लावरिंगची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये जाणवू राहिली. बरेचशा ठिकाणी काय होतं की आपण मार्केटमध्ये बायोस्टिम्युलंटचा वापर हा चांगल्या चांगल्या औषधांचे नावं आपण घेऊ नाही शकत, पण आपण लवकरात लवकर बायोस्टिम्युलंट मारून फूल जास्त निघावं तर आपण शेतकरी बांधव हे पहिल्या पंचवीस दिवसात तीस दिवसात प्रयत्न करत असतो. कोणीही तीस ते पस्तीस दिवस जास्त करून बायोस्टिम्युलंटचा वापर हा करू नये. योग्य उत्पादनांचा जो वापर आपण कराल तर बरोबर आपल्या झाडामधून पन्नास ते सत्तर टक्के फूल हे स्वतःहून निघायला हवं आणि तीस ते पन्नास टक्के जे फूल आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे किंवा आर्टिफिशियली पाहिजे किंवा बायोस्टिम्युलंटचा वापर आपण त्यावेळेस करतो त्यावेळेस आपण वरून स्प्रे हा घेण्यात यावा. या पद्धतीमध्ये आपल्याला जर आपण आज जर या बागी या झाडाची जर परिस्थिती बघितली, जी गर्भधारणा होते तर ती डायरेक्ट मादीची कॅप्सूल ही निघते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण जास्त बायोस्टिम्युलंटचा वापर हा करू नये, लिमिटेडमध्ये बायोस्टिम्युलंटचा वापर करावा. ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की आपली चौकी ही सेट झालेली आहे आणि गर्भधारणा होत नाही आहे अशा वेळेस आपण बायोस्टिम्युलंटचा वापर हा अति करावा. आज मार्केटमध्ये भारी भारी औषधं बायोस्टिम्युलंटचे आलेले आहेत, पण ते सुद्धा मारल्यावरती आपली केन म्हणा किंवा आपली फूल म्हणा किंवा केन ही स्टॉप होत नाही. तर शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की श्री बायोकडनं आपण योग्य वेळेस योग्य स्टेजेसचा वापर जर केला म्हणजे त्यामध्ये खास करून ठिबक सिंचनमधून M S K, Nutrix L S, zero बावन्न चौतीस, हॉर्टिफ्लोरा, स्प्रेमधून आपण magic mix, Shri Platino, Shri triple nine, Nutrix L S, Nutrix red या ठराविक उत्पादनांचा वापर मागच्या पस्तीस चाळीस दिवसापासून या बागेसाठी केलेला आहे. आणि आंब्या बहारामध्ये आपलं फूल जास्त निघावं, कारण की हा दृष्टिकोन प्रत्येक शेतकरी बांधवाचा असतो. फुलं जास्त निघाले तर सेटिंग जास्त होतील आणि सेटिंग जास्त झाली तर माल जास्त निघेल. मागील या दोन वर्षात जर आपण डाळिंब या पिकाचा अभ्यास केला तर संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या ठिकाणामध्ये आपल्याला डाळिंबाची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये जाणवू राहिली. आणि अशा वेळेस जर आपला माल दोन टन, तीन टन, चार टन निघेल आणि आपला माल साठ आणि सत्तर रुपये किलोने विकला गेला तर आपल्याला त्या ठिकाणी कर्जबाजारी होण्याचे चान्सेस मोस्टली राहतील. तर शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की आपण श्रीबायाच्या उत्पादनांचा वापर करून आपलं उत्पन्न तीस ते चाळीस टक्के वाढावं एवढेच मी सूचित करेन. आभारी.